कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते आणि आता शासकीय यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत. महापालिका आयुक्तांनी या संदर्भात पाहणी केली आहे. सांगली जिल्ह्यात पडत असणाऱ्या पावसामुळे कृष्णा नदीच्या पात्रामध्ये पाणी वाढतंय. पाणी पातळीत दोन दिवसांमध्ये नऊ फुटांची वाढ झाली आहे. त्यातच अद्याप पावसाचा जोर कायम असल्याने आता शासकीय यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. त्यामुळे जिल्हा आपत्कालीन विभाग आणि महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन विविध खबरदारीच्या उपाययोजना करतायत.
थोडा पावसाच्या परिस्थितीच्या दरम्यान महानगरपालिकेतला काही शहरातला काही ठिकाणातला भेट करण्यात आलेली आहे. सध्या आपण आयर्विन पूलकडे आहे आणि त्याच्या अराउंड सत्तावीस मीटर सत्तावीस फुटापर्यंत आपल्याकडे पाण्याची पातळी आहे. तर मी पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना हे आश्वासन करू इच्छितो, सध्या आज रोजी तरी कुठलाही पुराचा धोका दिसत नाहीये, परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये जर वरती ठिकाणी जास्त पाऊस असंच कंटिन्यू झाला तर आपल्याकडे थोडा लो लाईंग एरियाजमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे. त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आहे, म्हणून आम्ही सगळ्यांकडे तपासणी करतोय.
सरासरी तीस फुटानंतर काही प्रमाणात परिवारांना स्थलांतरण करावा लागतो आणि पंचेचाळीस फूट आपली धोका पातळी आहे. तर आपल्याकडे सध्या तर पूरपट्ट्यात काही काही धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली असं दिसत नाहीये. तरी पण भविष्यात जर काही गरज पडला तरी आपत्ती मित्र ॲपवर सगळी माहिती प्रत्येक अर्धा तासात आम्ही अपडेट करत आहोत. नागरिकांना आवाहन आहे की ते आपत्ती मित्र ॲप डाउनलोड करावे आणि तिथून पाण्याची पातळी किती आहे ते वेळोवेळी प्रत्येक अर्धा तासात अपडेट केल्यानंतर त्यांनी माहिती त्यांना माहिती मिळेल.